8 दिवसापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी कात्रजला एक घटना घडली की गायीची हत्या झाली, गोहत्या झाली. आणि आश्चर्य म्हणजे ते सुद्धा हिंदू धर्मातील हिंदू धर्मियांनी केली आणि विशेषतः ब्राह्मण व्यक्तीनं ती हत्या केली, गायीची हत्या. गायीची हत्या ब्राह्मणाने केली आणि ती घटना कात्रजमध्ये घडली. परंतु ही जर घटना एका मुस्लिम समाजाच्या माणसानं, व्यक्तीने केली असती तर केवढा गदारोळ झाला असता. सगळे गोहत्या विरोधक, सगळे हिंदुत्ववादी, जय श्रीरामवादी हे सगळे हिंदुत्ववाद्याची झुंडशाही त्या मुस्लिम माणसाच्या घरावरती मोर्चा, आंदोलन, सगळा गोदारोळ धिंगाणा झाला असता. त्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीचं जगणं मुश्किल करून टाकलं असतं. पण कात्रजला गायीची हत्या एका ब्राह्मणाने करून सुद्धा पुण्यातील हिंदुत्ववादी लोक म्हणजे गोवंश, गोमाताधारक हे हिंदुत्ववादी लोक, हे झुंडशाही त्या ब्राह्मणाच्या घरावरती त्याच्या विरोधात का आंदोलन झालं नाही, का मोर्चे निघाले नाहीत, का धिक्कार केला नाही, का निषेध केला नाही? आणि म्हणून आज नेहमीप्रमाणे वसंत मोरे यांनी त्या कात्रजमध्ये जाऊन धाडस केलं. तो प्रकरण त्यांच्यामुळं समाजासमोर बाहेर आलं आणि त्या ब्राह्मणानं जे गायीची हत्या केली होती तो गोटा त्याने हातोडा घेऊन ते फोडलं, तो व्हिडिओ मी पाहिला. खरं तर वसंत मोरे यांनी जे धाडस दाखवलं त्यांच्या भावनेचा मी आदर करतो, कदर करतो आणि नेहमीच जिथं जिथं अत्याचार अन्याय होतो तिथं तिथं ते धावून जातात. ह्या त्यांच्या प्रवृत्तीचा, त्यांच्या या भावनेचा मी आदर करतो. परंतु वसंत मोरे साहेबांच्या बरोबर इतर सगळे हिंदू म्हणून घेणाऱ्या माझ्या बहुजन बांधवांना मला सांगायचं वाटतं की बाबांनो, गोहत्या, गोमांस पहिल्यांदा या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये गोवंश, गोहत्या, गोमांस, गाईचं मांस खाण्याची प्रथा आणि विधी पहिल्यांदा ब्राह्मणानंच निर्माण केली. गाईचं मांस पहिल्यांदा ब्राह्मणानेच भक्षण केलं. हा इतिहास आहे, हे सत्य आहे. किती यजुर्वेदामध्ये त्यांच्या यज्ञामध्ये कितीतरी गायीचा बळी दिला जात होता. म्हणजे गायीची हत्या, गोहत्या करण्याची परंपरा या देशामध्ये ब्राह्मणाने निर्माण केली.
गाईचं मटण खाण्याची सुद्धा परंपरा आणि सुरुवात सुद्धा ब्राह्मणानेच केली. आणि त्याच्यामुळं वसंत मोरे म्हणाले की लाज वाटते, शरम वाटते की ही ब्राह्मणावरचा ब्राह्मण समाजावरचा कलंक आहे की ज्या ब्राह्मणा व्यक्तीनं गायीची हत्या केली कात्रजला, तो ब्राह्मण हा ब्राह्मणावरील कलंक आहे, हिंदू धर्मावरील कलंक आहे. पण मोरे साहेब ज्याने हत्या केली तो ब्राह्मण ब्राह्मण परंपरेनंच वागला, कारण यज्ञामध्ये गायीचा बळी दिला जातो. गायीची हत्या आणि गायीचं मांस खाणं ही ब्राह्मणी परंपरा, ब्राह्मणी धर्म आहे, ब्राह्मणी विधी आहे, तो परंपरेनेच वागला. आणि मग त्याच्या गोट्यामध्ये हातोडा चालवला तुम्ही, ते भिंती पाडल्या, त्या दावणी तोडल्या, जी काय तोडफोड केली तशाच प्रकारची तोडफोड आणि तशाच प्रकारचा हातोडा आपल्या बहुजन समाजाच्या डोक्यात असलेले ब्राह्मणवादाची मानसिक गुलामी, हे गुलामीवर कधी हातोडा चालवणार? जी गायीची हत्या करण्याची परंपरा आणि धार्मिक विधी ज्या ब्राह्मणाने निर्माण केला या देशात, त्या ब्राह्मणाच्या हातून आपण, ब्राह्मण आपला पुजारी आहे ना, पुरोहित आहे ना, लग्न जन्मापासून लग्न आणि इतर मृत्यूपर्यंत आपल्या प्रत्येक विधीला आणि धार्मिक विधीला, धार्मिक कार्याला ब्राह्मणच लागतो ना, हे असं कसं? आणि म्हणून आपल्या ब्राह्मणाने धर्माच्या नावाखाली आम्हाला जे गुलाम केलंय, ब्राह्मण म्हणून जो आम्ही पुरोहित होतो, पुरोहित आमच्या धर्मविधीला ब्राह्मणाच्या हातून आम्ही कोणताही धार्मिक विधी करणार नाही हे म्हणण्याचं धाडस इथला बहुजन समाज दाखवणार का? आमच्या डोक्यात असणारं ब्राह्मणावर कधी आम्ही हातोडा मारणार? ब्राह्मणांना निर्माण केलेल्या जाती, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरेवर हातोडा मारून मोरे साहेब इथल्या बहुजन समाजाला मुक्त करण्याचं काम झालं तर फार मोठा तो क्रांतीचा इतिहास होईल. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समग्र वाङ्मय, महात्मा फुल्यांचं समग्र वाङ्मय याच्यातील पान 401 मध्ये महात्मा फुले यांनी सांगितलेलं आहे की यज्ञामध्ये गायी, बैल, बकऱ्या यांचा बळी दिला जात होता आणि बळी कापले जात असताना त्या वरडू नये म्हणून त्यांच्या तोंडात कापडाचा बोळा बोळा ठेवला जात होता. हे फुले समग्र ग्रंथ हे ब्राह्मणाचं कृत्य आहे. हे फुलेंनी समग्र वाङ्मय ग्रंथ वाचा होता, शासना निर्माणचे पान 401 आहे. तशाच प्रकारचे लोकमत 26 ऑक्टोबर 1993ला प्राध्यापक आलोक केवट यांनी समग्र सावरकर खंड, सावरकर सुद्धा याच्यावर भाष्य केलं, सावरकर खंड 164 पान जी लोकमतला आलेली बातमी आहे 26 ऑक्टोबर 1993ला, त्याच्यामध्ये 33 कोटी देव हे आमच्या पोथी सांगतात. 33 कोटी देव हे गायीच्या पोटात असतात हे आमच्या पोथी सांगतात. पण देवानं वराह अवतार घेतल्या हे या पोथ्या सांगतात ना. 33 कोटी देव हे गायीच्या पोटात असतात, त्यावेळी अस्पृश्य समाजाला नाही जाणं गाई मेलेल्या जनावरांचं मांस खाण्याची वेळ आली तेव्हा ते अस्पृश्य किती पवित्र असतील. त्यांच्या पोटात 33 कोटी देवाचा अंश, तरी ते अस्पृश्य त्यांना तुम्ही विटाळ मानला, त्यांना तुम्ही शिवून घेत नव्हतं. परंतु मेलेल्या जनावरांचे मांस खाणारा त्यावेळचा नाईलाजानं जो समाज होता त्याला तुम्ही अस्पृश्य ठरवून त्याच्या स्पर्शाचा विटाळ मानला जात होता. परंतु गाईचं मटण खाण्याची परंपरा आणि विधी असणारा धर्म त्याचा ब्राह्मण मात्र तुमचा पुरोहित झाला, ब्राह्मण मात्र तुमच्या वर्णव्यवस्था सर्वश्रेष्ठ ठरला, हे असं कसं काय? आणि म्हणून 33 कोटी देव गाईच्या पोटात होते या पोथी सांगता. तसं देवानं वराह अवतार घेतला, मग गाईच्या पूजेबरोबर डुकराची सुद्धा पूजा केली पाहिजे, डुकर रक्षक संघ हे सुद्धा काढला पाहिजे, असं सावरकरांनी आपल्या समग्र वाङ्मयामध्ये म्हटलेलं आहे. आणि दुसरं असं की या देशामध्ये आता 2015ला गोहत्या विरोधी प्रतिबंधक कायदा, गोहत्या प्रतिबंध कायदा केला की त्याच्या अगोदर तो आता 2015चा तो कायदा नाही, 2500 वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धाच्या काळात तो कायदा झाला आणि त्याची अंमलबजावणी होत होती. काळाच्या मध्ये कुटदंत म्हणजे भगवान बुद्ध दिगानीय कायानिक याच्यामध्ये कुटदंत नावाचा ब्राह्मणानं 700, कुटदंत नावाच्या ब्राह्मणानं 700 गायी, 700 बैल आणि 700 बकरे मेंढ्या इत्यादी यज्ञामध्ये बळी आणि त्यांची हत्या करायचं ठरल्यावर भगवान गौतम बुद्धानं त्या कुटदंत नावाच्या ब्राह्मणाला उपदेश केला आणि ह्या हत्यापासून परावृत्त केला. आणि भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून त्या कुटदंत ब्राह्मणानं त्या सगळे 700 बैलांना, 700 गायींना इत्यादी प्राण्यांना सोडून दिलं आणि भगवान बुद्धाचा बौद्ध धर्म स्वीकारून तो उपासक झाला. आणि इतर लोकांनी म्हणून बुद्धा धर्माचा प्रभाव वाढण्यामध्ये हे सुद्धा कारण आहे. आणि म्हणून पुन्हा ब्राह्मणांनी काय सावध झाले की आमचा वैदिक धर्म जे आहे ते भगवान गौतम बुद्धामुळं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून त्यांनी गाईचं मांस खाण्याचं पद्धत बंद केली. तेव्हापासून ते गाईचं मांस खाणारे ब्राह्मणाने स्वतःला परावृत्त केलं. आणि मग पुन्हा आणखी वैदिक धर्माच्या नावाखाली पुन्हा आणखी ते समाजावर आपल्या संस्कृतीचा, आपल्या वर्चस्वाचा वर्चस्व बहुजन समाजावर लादण्यासाठी ते यशस्वी झाले. मी काही उदाहरण आपल्यासमोर ह्या ठिकाणी देईल की आपल्याला आश्चर्य वाटेल, हे जाणून आश्चर्य वाटेल की प्राचीन कर्मकांडाच्या अनुसार जो गोमांस खात नाही तो चांगला हिंदू नाही असं म्हटलेलं आहे. काय? गोमांस खात नाही तो चांगला हिंदू नाही, ही पुस्तकात आहे, the complete work of Swami Vivekananda भाग 3 पृष्ठ क्रमांक 536 मध्ये उल्लेख आहे. दुसरा असा आहे, निश्चित अशा प्रसंगी बैलाचा बळी देऊन मांस खाणे आवश्यक आहे, त्याच्यामध्येच आहे. भारतात एक काळ असा होता, ब्राह्मण गोमांस खाल्ल्याशिवाय ब्राह्मण होऊ शकत नव्हता. काय विशेष आहे, गोमांस खाल्ल्याशिवाय भारतामध्ये ब्राह्मण हा ब्राह्मण होऊ शकत नाही असं ग्रंथात आहे. त्याशिवाय गेमद यज्ञात गायीचा बळी द्यावा यजुर्वेदात सांगितलेला आहे. गायीचा बळी कसा द्यायचा व तिचे अवयव कोणकोणत्या दिशेला फेकायचं याचा सुद्धा उल्लेख ऐतरेय ब्राह्मण या ग्रंथामध्ये आहे. कापलेल्या गायीचे तुकडे कसे कुणाला द्यायचे या संबंधी माहिती ऐतरेय ब्राह्मण या ग्रंथामध्ये ब्राह्मण हे आपल्या यज्ञामध्ये गायीला बळी देत होते आणि त्यांचे मांस भक्षण करत होते आणि इतरांना सुद्धा वाटत होते. हा खरा इतिहास आहे. आणि दुसरा असा आहे की जी गाय वांज असेल तिला गोमेदमध्ये मारावे असं सत्यार्थ प्रकाशामध्ये स्वामी दयानंद सरस्वतींनी लिहिलेलं आहे. दुसरा असा, वधू असलेल्या वरातीच्या लोकांसमोर भोजन करते वेळी त्यावेळी पाहुण्यांना मारलेल्या गायीचे मांस वाढले जाते. विवाह संस्काराच्या समारंभ प्रसंगी गायी मारल्या जात होत्या आणि ते तसेच अंत्यसंस्काराच्या समयी गोवध आवश्यक मानला जात होता आणि त्या मांसाने शवाला आच्छादित केले जात होते. या असा आहे. आणि मग या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की गायी यज्ञामध्ये गायीची हत्या प्रथमतः ब्राह्मणांनी यज्ञामध्ये सुरू केले आणि त्याच्या आज जरी ब्राह्मणांनी उघडपणे गायीची हत्या करण्याचं बंद केलं असेल, गोमांस खाण्याचं बंद केलं असेल, पण असं कधी कात्रजसारख्या घटना कधी कधी वसंत मोरेसारख्या माणसांच्यामुळे उघडीस येतात. पण आज सुद्धा गायी यज्ञामध्ये किंवा दीपावलीच्या वेळी पिठाच्या कणगीची गायी मारून तो विधी ब्राह्मण पूर्ण करू शकतात. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे का की कणकीची गायी ब्राह्मण भक्षिती, कणकीची गायी ब्राह्मण भक्षिती कार्य चिडविती मुसलमाना, कणकेची गायी ब्राह्मण भक्षिती कार्य चिडविती मुसलमाना, आर्य गायी खाती तरी शुद्ध होता, आर्य गायी खाती तरी शुद्ध होता, शूद्र लढविती ज्योती दावे. या पद्धतीचा या षडयंत्र आपण समजून घ्यावं एवढीच विनंती करतो.